किती जणांचा करेक्ट कार्यक्रम करायचा शिल्लक आहे?
असं आहे, ते कार्यक्रम करेक्ट करायचा जबाबदारी आमचे अध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलाय. राज्यात पुढच्या 2 महिन्यांनी विधानसभेची निवडणूक असणार आहे. याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाच्या गोटात जोरदार हालचाली घडतायत. विशेष म्हणजे राज्यातील सध्याची परिस्थिती वेगळी आहे, कारण राज्यातील 2 मोठ्या पक्षांमध्ये फूट पडली आहे. त्यामुळे या 2 पक्षांचे आता तब्बल 4 पक्ष झालेत. पण या फोडाफोडीच्या राजकारणाचा भाजपला आणि अजित पवार गटाला राज्यात लोकसभा निवडणुकीत फटका बसलाय. यानंतर आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत येण्यासाठी इतर पक्षातील नेत्यांची संख्या वाढली आहे. त्यातच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी कोल्हापुरातून विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम केलाय. शरद पवारांनी कोल्हापुरात येऊन मंत्री हसन मुश्रीफ यांचं टेन्शन वाढवलंय. आता येत्या काळात हर्षवर्धन पाटील, बापू पठारे, मदन भोसले या भाजपच्या नेत्यांचाही पक्षप्रवेश लवकरच होईल अशी चर्चा आहे. दरम्यान आज शरद पवार यांना एका पत्रकारानं अजून किती जणांचा करेक्ट कार्यक्रम करायचा शिल्लक आहे असा प्रश्न विचारला असता यंदा लई जणांचा करेक्ट कार्यक्रम होणार आहे, करेक्ट कार्यक्रम करण्याची जबाबदारी आमचे अध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे आहे असं शरद पवार म्हणाले.
किती जणांचा करेक्ट कार्यक्रम करायचा शिल्लक आहे?
असं आहे, ते कार्यक्रम करेक्ट करायचा जबाबदारी आमचे अध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे.
Bureau report, Maharashtra news 24.